शेंडी भंडारदरा स्पिलवेवरील आदिवासी टपरी बोटिंग धारकांना दिलेल्या अतिक्रमणाच्या नोटिसा अन्यायकारक असून सदरची कारवाई तात्काळ थांबवावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा भंडारदरा परिसरातील टपरीधारक, बोटिंगधारक, आदिवासी बेरोजगार तसेच आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने लेखी निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. शेंडी भंडारदरा जलसंपदा विभागाने दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टपरी बोटिंगधारक आदिवासी बेरोजगार तरुणांना अतिक्रमणाबाबत नोटिसा बजावल्या आहेत. या नोटिशींमुळे संपूर्ण आदिवासी टपरी बोटिंग धारकात व समाजात भीती आणि चिंता पसरली आहे. मानसिक दडपणाखाली कुटुंबे आहेत. या संदर्भात नोटीसधारक यांच्या बैठकीत चर्चा होऊन समाजसेवक अनंत महादू घाणे यांनी उपअभियंता पाटबंधारे विभाग अकोले जोरवेकर व शाखा अधिकारी जलसंपदा अभियंता शेंडी भांगरे रावसाहेब यांच्याशी फोनवरून संपर्क साधून टपरी बोटिंगधारक यांचे अतिक्रमण काढू नये यासाठी सविस्तर चर्चा केली. यावेळी सकारात्मक चर्चा झाली. गेल्या कित्येक वर्षांपासून या परिसरातील आदिवासी युवक पर्यटन क्षेत्रात छोटे छोटे व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. या व्यवसायांमधून त्यांनी कोणतेही मोठे हॉटेल उभारलेले नाहीत, ना अतिक्रमण जागेवर पक्की घरं बांधलेली नाहीत. फक्त एका टपरीतून चहा, फराळ, थंड पेय विकून प- ते पर्यटकांना सेवा देत आहेत. या तरुणांनी कर्ज न घेता स्वर्गीय मधुकरराव पिचड यांनी मिळवून दिलेल्या टपऱ्या बोटिंगवर प्रामाणिकपणे काम करत स्वतःच्या मेहनतीवर जगण्याची लढाई सुरू ठेवली. आज आमच्या रोजगारावर गदा आल्यास त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह बंद पडेल आणि आदिवासी समाजाची भावी पिढी अंधकारात जाईल. मिळणाऱ्या तुटपुंज्या पैशांनी आरोग्य, शिक्षण, घरखर्च भागविणे मुश्किल होईल. कुटुंबावर उपासमारीची वेळ येईल. धरण उभारणीच्या वेळी आमच्या जमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. आजपर्यंत ना आम्हाला योग्य मोबदला मिळाला ना पुनर्वसन. आमच्यावर आधीच अन्याय झाला आहे आणि आता हा रोजगार हिरावून घेण्याचा निर्णय झाला तर हा दुहेरी अन्याय ठरेल. आमचा पर्यटन विकास कृती आराखड्याला विरोध नाही. आम्ही आदिवासी बेरोजगार विस्थापित होणार नाही याची शासनाने काळजी घ्यावी. सदर निवेदनात खालील मागण्या करण्यात आल्या आहेत. अतिक्रमणाच्या नावाखाली दिलेल्या नोटिसा तात्काळ मागे घ्याव्यात. आदिवासी बेरोजगारांना पर्यटन व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी कायमस्वरूपी परवानगी व स्थान उपलब्ध करून द्यावे. पर्यटन विकास आराखड्यात स्थानिक आदिवासी युवकांनाच प्राधान्य देण्यात यावे. धरणग्रस्तांना अद्याप न मिळालेल्या हक्कांचा योग्य तो मोबदला द्यावा. समाजसेवक अनंत महादू घाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तुकाराम खाडे, बाजीराव संगबोर, रामदास पिचड, सोमनाथ रोंगटे, लालू इदे, राजू इदे, शरद इदे, मोहन खाडे, बुळे साहेबसह संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने सदरचे निवेदन जलसंपदा मंत्री, जिल्हाधिकारी अहिल्यानगर सह विविध प्रशासकीय अधिकारी, मंत्री महोदय यांना पाठवण्यात येणार आहे.
सदर प्रश्नात तात्काळ लक्ष घालून अन्यायकारक कारवाई थांबवून योग्य ती कारवाई न झाल्यास टपरी बोटिंगधारक आदिवासी बेरोजगार रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपात आंदोलने करतील. धरणाच्या भिंतीवर बसून आमरण उपोषणाला बसेल याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील. तरी वरील नियोजनाचा गांभीर्याने विचार व्हावा व न्याय मिळावा असे आवाहन असे आवाहन समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
मी पंधरा वर्षे झाले या भंडारदरा परिसरामध्ये आमच्या टपऱ्या आहे ती, स्टॉल आहे ती, आणि शासनाने आम्हाला असं पत्र दिले की आठ दिवस काढून टाकतील, बुलडोजर आणून आम्ही त्याच्यावर फिरवू. आणि तसंच आम्ही धरण झाल्यापासून आमचं पुनर्वसनसुद्धा केलं नाही या शासनाने, आणि त्या मोबदल्यामध्ये आम्ही धंदे करतो इथं, तर ते लोक आमच्यावर आरेराईचा प्रकार घडू राहिला आहे आणि आम्हाला रोजगार नाही आहे, त्यामुळे आम्ही धंदे लावले तिथं, टपऱ्या लावल्या ती, आणि त्या टपऱ्यांवर ते जर असे अन्याय करीत असतील आम्हा आदिवाशांवर, हां, आणि पर्यटन क्षेत्र म्हणतात आणि पर्यटन क्षेत्रामध्ये आम्हाला काढून द्यायचा प्रयत्न करू राहिले ती. फॉरेस्टरनी लागल ती मनमानी करून फॉरेस्टरसुद्धा काबीज केलं आहे. मग आम्ही राहायचं कुठं, जायचं काय, खायचं काय, हां? त्याच्यामुळं आम्ही जर शासनाने आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही डायरेक्ट अमरण उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे आणि आम्ही ते करू. एवढं मी शासनाला सांगू इच्छितो की शासनाने आम्हाला ताबडतोब काहीतरी निर्णय देणे, त्याच्यावर सविस्तर त्यांनी विचार करून आम्हाला काहीतरी कुठल्याही म्हणजे आम्हाला इथून न काढून देण्याचा काहीतरी मार्ग का करावा काढावा. आणि आम्ही असल्यामुळे धरणाला सुरक्षासुद्धा आहे, पण शासन म्हणतंय नाही यांच्यामुळं सुरक्षा नाही आहे. आणि एस टी महामंडळाने अशी कंप्लेंट केली की रस्त्याची ते आम्ही आमच्या रस्त्याच्या साईडना भरपूर लांब दुकानं आहे ती, तरी पण एस टीवाल्यांनी कंप्लेंटसुद्धा केले आमच्यावर. तर आम्ही जर इथं नसलो तर माणसं बुडण्याचा भरपूर प्रकार घडेल. बोटिंग जर नसली तर तिथं बुडण्याचा भरपूर सोर्स आहे, कारण भरपूर पर्यटक इथं येऊन जातात.
नमस्कार, मी राजू विजय मुख्यल, भंडारदरा. माझं असं म्हणणं आहे की मी शासनाने दिलेल्या नोटिसावर योग्य निर्णय लागला नाही तर आम्ही सर्व आदिवासी बांधव रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, कुटुंबासह उपोषण करू. असं
आज या ठिकाणी आमच्या भंडारदरा परिसरातील आदिवासी बांधवां बांधवांना शासनाने दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी अतिक्रमण हटवण्यास हटवण्यासाठी आणि पर्यटकना पर्यटनाच्या नावाचा विकास करण्यासाठी नोटीस दिलेला आहे. आणि या नोटिसाला शासनाला विनंती करण्यासाठी आज या परिसरातील आमचे सर्व आदिवासी तरुण, आमचे समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, सोमनाथदादा रोंगटे साहेब आणि सन्मान्य बुळे साहेब, मी स्वतः तुकाराम खाडे या ठिकाणी आमच्या तरुणांच्या विनंतीवरून आम्ही शासनाला असं विनंती निवेदन सादर करतोय की गेल्या अठ्ठावीस तारखेला दिलेले नोटीस हे अन्यायकारक आहे. कारण या ठिकाणी आमच्या आदिवासी तरुणांनी पक्के बांधकाम केलेले नाही आणि छोट्या टपऱ्या टाकून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. म्हणून जर पर्यटन विकासाच्या नावाखाली शासन काही वेगळा निर्णय घेत असेल तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही. या ठिकाणी जर पर्यटन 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 नुसता पर्यटनाच्या नावाने घोषणा, परंतु इथं जर आमच्या तरुण बर्बाद होण्याचा जर शासन विचार करत असेल तर आम्ही आदिवासी समाज, आमचे आदिवासी तरुण अजिबात मान्य करणार नाही. म्हणून शासनाला मी विनंती करतो की जे अठ्ठावीस तारखेला नोटीस जारी केले ते तात्काळ मागे घ्या आणि आमच्या आदिवासी तरुणांना यापुढे इथं परत पर्यटन विकसित कसं होईल यासाठी पर्याय या करून किंवा त्यांना शासकीय योजनेतून कसं पर्यटन व्यवसाय जास्त वाढवता येईल याकडे शासनाने गांभीर्याने विचार करून आमच्या तरुणांना प्रोत्साहन द्यावं आणि या अतिक्रमणाबाबत जे दिलेलं नोटीस आहे ती तात्काळ कारवाई कार्यवाही थांबवावी. जय आदिवासी, जय राघोजी.
इरिगेशन डिपार्टमेंट यांनी जे आम्हाला अठ्ठावीस तारखेला ज्या नोटीसी काढलेल्या आहेत, आमचे रोजगारावरती जे प्रॉब्लेम आलेले आहे, आमचे रोटी रोजचा जो प्रश्न आहे, यांनी नोटिसा देऊन तत्काळ आमचे जे बोटिंग असो, टपरे असो, या बंद करायला सांगितलेले आहे. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे शासनाला का ज्या आमच्या पूर्वीच्या जमिनी धरणात गेल्या, ते धरणात आम्ही स्थापित झालो, आम्हाला काहीच भेटलं नाही, त्याच्या मोबदल्यात कुठलाच नाही. आमच्या आईवडिलांनी कसे तरी दिवस काढले जाऊन आता आमच्या आरोग्याच्या किंवा शिक्षणाच्या मुलांचा काही प्रश्न असेल तर आम्ही रोजगारातून काहीतरी करीत होतो. सन्माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी पर्यटन विकासाचा इकडं संदर्भ साधवला आणि त्याच्यातून आमच्या मुलांना रोजगार भेटायला लागले. पण त्याच्या अर्थी असं झालेलं आहे का आम्हाला ज्या इरिगेशन डिपार्टमेंटना नोटीस काढलेल्या आहे, बोट असू द्या, टपरी असू द्या, हे बंद करायला सांगितलं. आम्ही करायचं काय, आमच्या जीवनाचं काय, आमचा उदरनिर्वाह कसा होणार, याच्यावरती आमची जी रोटी रोजी चालली तर ती पालकमंत्र्यांना असं विनंती आहे आमची अहिल्यानगरच्या काहींनी आमचा बोटिंग असो, टपरे असो, या चालू करून द्यावं. आमचा पोटाचा जो उदरनिर्वाह तो चालू करून द्यावा ही विनंती आहे, दुसरं काही नाही.
आम्ही आमच्या समस्या मांडण्यासाठी इथं आता उपस्थित राहिलेलो आहे. तर आमच्या समस्या अशा होत्या की आता आम्हाला हे जे पालकमंत्री माननीय आमचे जलसंपदा मंत्री जे आहेत त्यांनी आणि पाटबंधारे साहेबांनी प्रशासनाकडून जे आम्हाला नोटिशन दिलं दिलेलं आहे की तुमच्या टपऱ्या बंद करा, काढून घ्या किंवा बोट बंद करा. तर मग आमचं म्हणणं असंच आहे की आता हे जर व्यवसाय आहेत, आता पर्यटक व्यवसाय खूप चाललेले, पर्यटक खूप आहेत सध्या आणि याच्यावरच आमचा सीजनेबल व्यवसाय, मूळ पॉईंट असा आहे की आमचा सीजनेबल व्यवसाय आहे. पावसाळ्यात जे पर्यटक येतात त्याच्यावरच आमचा वर्षाचा पोट पाणी चालतं. आज आज पूर्ण भर सीजनेमध्ये जर आम्हाला आता नोटिशन दिले, हे नोटिशन दिलेलं आहे की तुम्ही हे काढून घ्या, तर मग आम्ही कसं उदरनिर्वाह करायचं, आमच्या भावी पिढीचं काय? आमचं तुम्ही फक्त काढून घ्या पण आम्हाला तुम्ही पर्याय मार्गच दिलेले नाही आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला काहीतरी पर्याय मार्ग द्या, आम्हाला आमचे उदरनिर्वाहाला काहीतरी तुमच्या शासकीय पातळीवर काहीतरी व्यवसाय आम्हाला पण उपलब्ध करून द्या.
सर्व टपरीधारक यांच्या गेल्या दोन दिवसापासून त्यांचे फोन आवून त्यांचे ज्या चिंताग्रस्त हालचाली त्या सोडवण्यासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आज वस्तुस्थिती जाणून घेणे घेऊन त्यांच्यासमोर बैठक घेतली. ह्या बैठकीमध्ये माननीय जोरेकर साहेब, उपपा पाटबंधारे विभाग अकोले व माननीय भांगरे साहेब, सेंडी भंडारदरा विभाग सेंडी यांच्याशी फोनवर संपर्क साधून आज जे पाच पन्नास टपरीधारक आणि बोटिंगधारक उपस्थित राहून त्यांच्या समस्या जाणून जोरेकर साहेबांशी आणि भांगरे साहेबांची त्यांच्या व्यथा मांडल्या आणि त्यांना विनंती केली का साहेब, आज आमचे बोटीवाले आणि आदिवासी टपरीवाले धारक हे सर्वजण आपलं निवेदन देण्यासाठी येत आहेत, ते निवेदन घ्यावं आणि शासनाला आमच्या भावना कळवाव्यात का आदिवासी समाजाची रोज रोजीरोटी जी आज छोट्या छोट्या टपऱ्यांमधून चालू आहे ते सिजनेबल चालू आहे, याच्यामध्ये काय मोठं कमाई नाही आहे का आरोग्य आहे, शिक्षण आहे, आईवडिलांचं पालनपोषण आहे, हे करत असताना बोटिंगवर किती धंदा होतो दोन महिन्यामध्ये किंवा टपरांवर दोन महिन्यामध्ये किती धंदा होतो का रोजगार जो हिरावून आज नोटीसद्वारे घेणार असतील आणि कोणता तरी जो पर्यटन विकास आराखड्याच्या नावाने शासनाने जे आदेश काढले आणि प्रशासनाने तात्काळ कारवाई केली, तर प्रशासनाला विनंती आहे का तुम्ही जरूर पर्यटन विकास आराखडा शासनाच्या म्हणण्यानुसार सादर करा, पण या पर्यटक विकासाच्या अनुषंगाने जो विकास आराखडे त्याच्यात माझे आदिवासी बंधू जे गोरगरीब आणि हातावर पोट असलेले सर्व आदिवासी तरुणांनाच इथं पर्यटन विकास आराखड्यामध्ये सामावून घेऊन त्यांना छोट्या मोठ्या धंद्यांना आर्थिक जी गरज असेल ती बघून त्यांना अर्थसहाय्य करून त्यांना उभं करण्याचं काम पर्यटन विकासातून करावं असं मी शासनाला माननीय पालकमंत्री कृष्ण राधाकृष्ण विखे साहेब यांना विनंती करतो का विखे साहेब, तुम्ही आमच्या आदिवासींच्या नेहमी संपर्कात राहून प्रत्यक्ष इथं वृक्षारोपण करताना जे बघितलं का कुठंतरी आमचा देशावर जाऊन माणूस रोजगाराने काम करतो आणि आज कुठं त्याचे चार महिने किंवा दोन महिने कमवायचे दिवस आले आणि तात्काळ प्रशासनाने कारवाई केली तुमच्या आदेशानुसार, ती तात्काळ कारवाई थांबवावी. आमची सर्वात महत्त्वाची मागणी का सात तारखेपर्यंत जे टपऱ्या काढण्यासाठी जी नोटीस बजावली ती तात्काळ मागं घ्यावी. दुसरी मागणी अशी आमची आहे का जो आराखडा तयार होईल विकास आराखडा, त्यामध्ये सर्व आदिवासी बेरोजगार तरुणच राहतील. तिसरी मागणी का जे धरणग्रस्त जे बेरोजगार आहेत त्यांच्या जमिनी पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, ते असता जमीनपासून वंचित आहेत, वर्ग दोनच्या जमिनी आहेत, त्यांच्या वर्ग दोनच्या जमिनी एक जर केल्या तर शासनांना शासनाकडून त्यांना कोणत्या तरी फायदा किंवा त्यांना कर्ज घेता येईल. आज या लाभार्थ्यांना टपरीधारक असतील, बोटिंगवाले माझे आदिवासी बांधव असतील, त्यांना कोणत्याही प्रकारचं कर्ज लोन घेता येत नाही. वर्ग दोनच्या जमिनी असल्यामुळं कोणताही पीक विमा मिळत नाही. इकडं वस्तुस्थिती जाणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तुम्ही वस्तुस्थिती जाणून तात्काळ प्रशासनाला आदेश करा का ह्या नोटीसी मागे घ्या आणि नोटीसी मागे घेऊन कायमस्वरूपी व्यवसायासाठी त्यांना पुनर्वसन करा, कायमस्वरूपी त्यांना इथं व्यवसाय करण्याची परवानगी द्या का इथून पुढं त्यांना अशा नोटिसा बजावल्या जाणार नाही शासनाकडून. आमची शेवटची मागणी अशी आहे का व्यवसाय करत असताना कोणी जरी आरोप करत असतील किंवा राजकीय द्वेषापोटी जरी आरोप करत असतील का बोटिंगमध्ये सिक्युरिटी नाहीये व धरणावर सिक्युरिटी नाहीये, तर आमचे आदिवासी कष्ट करू बांधव, बेरोजगार तरुण आणि सर्व समाज हे धरण जसं तयार झालंय हे राखण्याचं काम आमचेच आदिवासी बांधव करतायत, आमचेच तरुण वर्ग करतायत.
आलो दादा, पाचच मिनिटात आलो. आलो आलो पाच मिनिटात आलो लगेच.
आणि त्याचा उपभोग वेगळा केला जातो का यांच्यापासून धोका आहे. जर आमच्यापासून धोका असता तर इंग्रजी काळापासून झालेलं धरण कधीच फुटलं असतं. इथं कोणतीही मनुष्यहानी होत नाही. प्रत्येकाला वाचवण्याचं काम, पर्यटकांना सेवा देण्याचं काम माझा आदिवासी बेरोजगार तरुण करत आहे. आज आमचे मुलं पदवीधर असून कुठेही काम नाही, त्यांना कुठेही कामाला कंपन्यांमध्ये सुद्धा घेतलं जात नाही. ही अशी आमची आदिवासी तरुणांची परिस्थिती झालेली आहे. आरोग्याची बिकट अवस्था, त्याच्यात आता तात्काळ नोटीसी तरी टपरीधारकांच्या विचार करून, त्यांचा मानसिकतेचा विचार करून त्यांच्यावर चिंताग्रस्त होण्याची जी पाळी आली, मानसिक आरोग्य जे बिघडून राहिले त्यांचं, ते बघून शासनाने, पालकमंत्री साहेबांनी याचा तात्काळ विचार करून या नोटिसा मागे घ्याव्यात आणि यांना कायमस्वरूपी इथं धंद्यांसाठी परवानगी द्यावी, असे मी सर्व आदिवासी समाजाच्या वतीने, इथं बसलेल्या माझ्या सर्व टपरीधारक, बोटिंगधारक यांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो का आपण तात्काळ कारवाई मागे करावी.